श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सगळे स्वामी भक्त? स्वामींच्या कृपा आशीर्वादाने सगळे सुखी आणि आनंदी असालच. तर स्वामी हे सर्वस्व या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या स्वामी भक्तांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करीत आहे. आधी तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला कळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे पारायण कसे करायचे याविषयीची माहिती सांगणार आहे. तुम्हाला माहिती असेलच की स्वामी चरित्र सारामृत ही निव्वळ पोथी किंवा ग्रंथ नसून त्यातील प्रत्येक ओवींमध्ये स्वामींचे अंतरंग आत्मा दडलेला आहे आणि याची अनुभूती प्रत्येक स्वामी भक्तांना त्यातील क्रमशः तीन अध्याय वाचताना आलेली असेलच. स्वामींनी अक्कलकोटमध्ये येण्याच्या आधी आणि अक्कलकोटमध्ये आल्यानंतर त्यांनी केलेल्या अद्भुत लीलांचे थोडक्यात वर्णन केलेले आहे. विष्णू बळवंत थोरात यांनी सुरुवातीला या पोथीचे प्रकाशन केलेले आहे, परंतु सुरुवातीची पोथी ही थोडी सविस्तर असल्यामुळे मोठी आहे आणि पारायण करणे म्हणजे या पोथीतील एक ते एकवीस अध्याय एका बैठकीत वाचायचे असतात. आणि जुनी स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाची पोथी ही थोडी मोठी असल्यामुळे त्यांचे पारायण करायला जवळपास दोन ते अडीच तास लागतात. परंतु आपल्या गुरुमाऊलींनी सगळ्या स्वामी भक्तांना अगदी सहज, सुलभ आणि कमी वेळात पारायण करता यावे यासाठी जुन्या सारामृत ग्रंथाचे थोडक्यात कमी ओव्यात प्रकाशन केलेले आहे आणि या नवीन पोथीचे पारायण करण्यासाठी केवळ एक ते सव्वा तास लागतो आणि हे पारायण अगदी कमी वेळात कुणीही करू शकतात. तर आपल्या जीवनात कोणत्याही अडचणी असतील, जसे मुलामुलींच्या विवाहामध्ये अडथळे, मुलांच्या शिक्षणात अडचणी, तुम्हाला जर तुमच्या नवऱ्याने सोडलेले असेल, तुम्ही आपल्या माहेरी राहत असाल, आर्थिक ऑफिशियल कामे जर तुमची अडलेली असेल तर या सगळ्या समस्या निवारण्याचा अतिउत्तम स्वामी सेवा मार्ग म्हणजे स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे पारायण. आणि हे तुम्ही आपल्या इच्छेनुसार अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ करू शकता आणि यासाठी आपल्याला कोणतीही पूजा मांडायची गरज नसते. आपल्याला फक्त स्वामींच्या फोटोसमोर आसन टाकून बसायचे असते. स्वामी समोर दिवा अगरबत्ती आणि ही स्वामी सेवा सुरू करायच्या आधी आपल्याला संकल्प करायचा असतो. संकल्प कसा करायचा याचा व्हिडिओ मी याआधी बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तर संकल्प करून आपल्याला पारायणाची सुरुवात करायची आहे आणि हे पारायण पूर्ण होतपर्यंत आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि अगदी मनापासून स्वामीचरित्र सारामृतातील प्रत्येक ओवीचा अर्थ समजून शांतपणे पारायण करायचे असते. संकल्प जेवढ्या पारायणाचा केलेला असेल तेवढे पारायण पूर्ण केल्यानंतर स्वामींना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आणि आपले पारायण पूर्ण करायचे. हे पारायण पूर्ण व्हायच्या आधीच तुमच्या सर्व समस्यांचे निवारण शंभर टक्के होईलच आणि याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे आणि तो तुम्ही सुद्धा अवश्य घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.